दिनांक नऊ हजरत मोहम्मद पैगंबर यांचे तत्त्वज्ञान हे संपूर्ण मानवजातीच्या सुखशांती कल्याणासाठी होते, असे प्रतिपादन बाबूराव पोटभरे यांनी व्यक्त केले. तर सर्व धर्माची शिकवण ही भाईचारा प्रस्थापित करणारी असते, असे मत सुर्यतळ यांनी मांडले. शहरातील आझादनगर येथे ईद-ए-मिलाद निमित्त विविध कार्यक्रमासह आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त ते बोलत होते. दरम्यान अन्नदान करण्यात येऊन वैद्यकीय शिबिरही घेण्यात आले. तत्पूर्वी सुन्नतवल जमाअत कमिटीकडून शहरात मोठी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावर जयंती अध्यक्ष सय्यद सलीम बापू, श्रीहरी मोरे, तालेब चाऊस, डॉक्टर तौसिफ, सुभाष नाकलगावकर, सुशांत पौळ यांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की, मोहम्मद हजरत पैगंबरांनी समाजात समानता, दया, बंधुता, न्याय, सद्भावनेचा संदेश दिला. त्यांनी गरीब, अनाथ, विधवा व वंचित घटकांच्या हक्कांसाठी लढा देत सामाजिक न्याय प्रस्थापित केले आहे. संपूर्ण जगासाठी दया हा त्यांचा संदेश आजच्या काळातही तेवढाच महत्त्वाचा असल्याचे पोटभरे यांनी अधोरेखित केले. तर सर्व धर्माच्या शिकवणीचा अंतिम उद्देश समाजात भाईचारा निर्माण करण्यासाठी असल्याचे राहुल सुर्यतळ यांनी सांगितले. दरम्यान या कार्यक्रमास विविध धर्मीय नागरिकांची उपस्थिती होती. उपस्थितांनी पैगंबरांच्या शिकवणीचे स्मरण करून समाजात ऐक्य, प्रेम व शांती नांदावी अशी एकमुखी भावना व्यक्त केली. तत्पूर्वी सकाळी नऊ वाजता शहरात जल्लोषात आणि उत्साहात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत सहभागी असणाऱ्या भाविकांनी हिरव्या झेंड्याचा पताका उंचावत धार्मिक घोषणाबाजी केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यांच्यासह सय्यद सिराजोद्दीन कादरी, सय्यद युसुफोद्दीन कादरी, आगा खान साहेब, शेख मोहम्मद शेख मुस्तकीय, सय्यद रईसोद्दीन कादरी, मिर्झा मेहबूब शेख, आसेफ सय्यद, सय्यद रहीम फिटर, सय्यद समीर, सय्यद मुदस्सीर, शेख हारून फिटर, शेख अख्तर, शमशेर पठाण, सय्यद तौफिक, शेख फेरोज, सय्यद अली खतीब आसेफ, शेख मोहम्मद सय्यद शफीक भाऊ, शेख इलियास, शेख गुलाब, शेख चुन्नू सय्यद तौफिक कादरी, सय्यद फारूक अण्णा तौफिकसह सर्व अहले सुन्नतवल जमाअत कमिटी माजलगाव यांनी पुढाकार घेतला.